जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
नमस्कार मंडळी, माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालयाच्या जय महाराष्ट्र या कार्यक्रमामध्ये मी सुषमा जाधव आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, भारताच्या सुपुत्रांमध्ये अगदी अग्रस्थानी कुणाचं नाव असेल तर ते म्हणजे भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचं. भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचं कार्य जे आहे ते देशाच्या विकासासाठी आजही आपल्याला प्रेरणा देत असतं. एकूणच आपण पाहायला गेलं तर देशाचे पहिले अर्थशास्त्रज्ञ म्हणून सुद्धा त्यांनी कार्य केलेलं आहे. एकूणच म्हणूया आपण शिक्षणतज्ज्ञ किंवा समाजशास्त्रज्ञ, अर्थशास्त्रज्ञ, विधिज्ञ, संसद सदस्य, त्यासोबतच समाजसेवक आणि जी काही मानवाधिकाराची मूल्य आहेत, हक्क आहेत ते जपणारे एक रक्षक म्हणून त्यांचं जे कार्य आहे किंवा पत्रकार म्हणून, संपादक म्हणून जे त्यांनी कार्य केलेलं आहे ते अवर्णनीय आणि अतुलनीय असंच आहे. 6 डिसेंबर भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आणि या दिवशी पण सगळेजण त्यांना मानवंदना देत असतो, त्यांना वंदन करीत असतो. मात्र एकूणच भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांचे जे विचार आहेत ते आपल्याला आजही कशा पद्धतीनं प्रेरणादायी ठरतात आणि त्यांच्या विचारावर आपण कशा पद्धतीनं मार्गक्रमण केलं पाहिजे याच विषयी आजच्या जय महाराष्ट्र या कार्यक्रमामध्ये आपण जाणून घेतोय. आणि यासाठी आपल्या जय महाराष्ट्र या कार्यक्रमामध्ये आज आपण निमंत्रित केलेला आहे समाजशास्त्रज्ञ, अर्थशास्त्रज्ञ, प्राध्यापक म्हणूया आपण किंवा मग समाजसेवक म्हणून सुद्धा अतिशय चांगलं कार्य केलेले आणि भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार अगदी खूप अभ्यासलेत त्यांनी आणि भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचे ते गाढे अभ्यासक आहेत असे डॉक्टर भालचंद्र लक्ष्मण मुणगेकर सर. सर नमस्कार.
नमस्कार,
जय महाराष्ट्र या कार्यक्रमामध्ये आपलं मनापासून स्वागत.
धन्यवाद.
6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिन आहे भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचा. आपण सगळेच आज त्यांना मानवंदना करीत असतो. मात्र एकूणच आपण पाहायला गेलं तर भारताच्या विकासासाठी बाबासाहेबांचं जे कार्य आहे ते अतुलनीय आहे. मात्र आपण शब्दात मांडताना जर त्यांचे हे विचार किंवा त्यांचे हे कार्य जर आपण बोलायचं झालं तर कशा पद्धतीने तुम्ही सांगाल?
सर्वप्रथम मी बाबासाहेबांना त्यांच्या महापरिनिर्वाण दिनी अत्यंत कृतज्ञतापूर्वक अभिवादन करतो. तुम्ही हा कार्यक्रम आयोजित केला तुमच्या डिपार्टमेंटच्या वतीने, याबद्दल तुम्हाला मी अभिनंदन करतो आणि मला बोलवल्याबद्दल धन्यवाद देतो. आपण जी सुरुवात केली आहे कार्यक्रमाची ती अत्यंत उत्कृष्टपणे केलेली आहे की त्याच्यामध्ये बाबासाहेबांच्या सगळ्या विचारांचा अत्यंत सूक्ष्म असा संक्षिप्त सारांश आलेला आहे. बाबासाहेबांच्या एकूणच तत्त्वज्ञानाचा, आचारविचारांचा, त्यांच्या भूमिकांचा, त्यांनी सांगितलेल्या कार्यक्रमांचा विचार आपण जर केला तर आपल्याला असं दिसून येतं की बाबासाहेबांच्या स्वप्नातला एक भारत होता. He was having idea of India. एक भारताची संकल्पना त्यांच्या मनामध्ये होती आणि तशा प्रकारचा भारत घडवण्यासाठी त्यांनी भारताच्या सगळ्या क्षेत्रामध्ये, म्हणजे आपण जसं म्हणालात तसं आर्थिक, सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, वृत्तपत्र, त्याच्यानंतर विधीमध्ये, लेजिस्लेचरमध्ये, कायदेमंडळामध्ये, घटना समितीमध्ये, असं एकही क्षेत्र नाही आहे. महिलांची प्रगती असेल, कामगारांचे प्रश्न असतील, समस्या असतील, भारताच्या सार्वजनिक जीवनाचं एकही असं क्षेत्र नाही की ज्याला बाबासाहेबांनी स्पर्श केलेला नाही. प्रत्येक गोष्टीचा अत्यंत गाढा, अत्यंत गंभीर, तळाशी जाऊन त्याचा विचार करून, विश्लेषण करून. बाबासाहेबांचा मोठेपणा असा आहे की बाबासाहेबांनी फक्त प्रश्नांची मांडणी केली नाही, बाबासाहेबांनी फक्त प्रश्न उपस्थित नाही केले, प्रश्न उपस्थित तर चांगल्या पद्धतीने केलेच, पण त्या प्रत्येक प्रश्नाचं सोल्युशन काय आहे, उपाय काय आहे, आणि तोही बाबासाहेबांनी सांगितलेला आहे. बऱ्याच लोकांनी, विचारवंतांनी भारताचे प्रश्न काय आहेत हे सांगितले, पण बाबासाहेबांनी प्रत्येक प्रश्नाचं सोल्युशन काय आहे, आता बदललेल्या परिस्थितीमध्ये ह्या सोल्युशन्सचा किंवा ह्या उपायांचा आपण पुनरुच्चार काही प्रमाणामध्ये करू शकतो. परंतु बाबासाहेब असे एकमेव विचारवंत राजकीय पुढारी भारतामध्ये होऊन गेले की ज्यांनी भारताच्या संपूर्ण सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक, राजकीय जीवनाचा विचार करून त्यांच्यासमोरचे प्रश्न कुठले आहेत, कोणती आव्हानं आहेत आणि नवीन भारत घडवण्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे याचं दिग्दर्शन जे बाबासाहेबांनी केलेलं आहे. एकूणच भारताच्या वाटचालीमध्ये, भारताच्या विकासामध्ये, भारताच्या सर्वांगीण प्रगतीमध्ये त्यांनी जी वेळोवेळी जी भूमिका मांडलेली आहे ती भूमिका आजही मार्गदर्शक आहे आणि आजही त्याच्यावरून त्या दृष्टीने आपण प्रयत्न करून त्यांनी सांगितलेल्या मार्गाने आपण जायला पाहिजे. इतके गंभीर आणि इतके दीर्घकालीन चालणारे उपाययोजना बाबासाहेबांनी सांगितलेले आहे.
निश्चितच सर. एकूणच आपण तत्कालीन परिस्थिती जी होती ती जातीव्यवस्था, अस्पृश्यता ही होती. मात्र त्यावेळेस बाबासाहेबांनी हा विचार केला होता आणि सामाजिक समता साधण्यासाठी, बंधुता साधण्यासाठी जातीव्यवस्था आणि अस्पृश्यता मोडीत काढण्यासाठी त्यांनी काम केलंय. त्याबद्दल काय सांगाल?
कसं होतं माहिती आहे ना, बाबासाहेबांनी सबंध आयुष्यभर जी मूल्ये मांडली ती चार मूल्ये होती: समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय. आणि चारही मूल्य ही जातीव्यवस्थेने आणि अस्पृश्यतेने उद्ध्वस्त केलेली होती. म्हणजे जातीव्यवस्थेमध्ये संपूर्णपणे अगोदर ती चातुर्वर्ण व्यवस्था होती, कालांतराने त्यांच्या जातीमध्ये त्यांचं रूपांतर होऊन आज भारतामध्ये जवळजवळ 6000 जाती आहेत. आणि या जातीव्यवस्थेने सामाजिक, आर्थिक, राजकीय समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय हे संपूर्ण मूल्यांचा ऱ्हास झालेला होता. ते स्वतः अस्पृश्य म्हणून जन्मले होते आणि अस्पृश्यतेच्या वेदना काय असतात हे त्यांनी स्वतः अनुभवलेलं होतं.
मुंबईमध्ये ते बॅरिस्टर होऊन आले तेव्हा त्यांना घराला जागा नव्हती आणि म्हणून त्याने संपूर्णपणे एकूणच समाजाला दाखवण्यासाठी राजगृहामध्ये, हिंदू कॉलनीमध्ये राजगृह हे नुसतं ग्रंथ ठेवण्यासाठी घर बांधलं. संपूर्ण जगाच्या इतिहासामध्ये ग्रंथ ठेवण्यासाठी इमारत बांधणारे एकमेव व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर त्यांचं असं म्हणणं होतं, जोपर्यंत जातीव्यवस्था अस्पृश्यता नष्ट होत नाही तोपर्यंत या देशामध्ये खऱ्या अर्थाने लोकशाही येणार नाही, सामाजिक आर्थिक समता येणार नाही, स्वातंत्र्य असणार नाही. काही लोक श्रीमंत असतील, काही लोक गरीब असतील. आणि त्यामुळे बाबासाहेबांनी संबंध 1920 पासून, 20 म्हणजे त्यांनी बहिष्कृत हितकारणी सभेची स्थापना केली, ते 1956पर्यंत 36 वर्ष बाबासाहेबांनी जातीव्यवस्था आणि अस्पृश्यता नष्ट करण्यासाठी प्रयत्न केले. आणि त्यांना जेव्हा असं वाटलं की याच्यामध्ये आपल्याला यश मिळत नाही, तेव्हा मग त्यांनी 14 ऑक्टोबर 1956 रोजी नागपूर येथे आपल्या लाखो अनुयायांसह समतेवर आधारलेला, कृतज्ञवर आधारलेला, कम्पॅशनवर आधारलेला बौद्ध धर्माचा त्यांनी स्वीकार केला. पण बाबासाहेबांचं समजा एकच अशा अशा अनेक गोष्टी आहेत की त्यातली कुठली गोष्ट सांगायची बाबासाहेबांचा मोठेपणा म्हणून, म्हणजे प्रत्येक गोष्ट त्याने जी केली, म्हणजे आपण परिस्पर्श म्हणतो, ज्याला ज्याला परिसाचा स्पर्श होतो त्याचं त्याचं सोनं होतं, अशी एक आख्यायिका आहे. बाबासाहेबांच्या आयुष्यामध्ये त्याने केलेली प्रत्येक गोष्ट इतकी महत्त्वाची आहे की सर्वात महत्त्वाची गोष्ट कोणती हे सांगणं फार कठीण आहे. आणि तरी आपल्याला असं म्हणता येईल की जातीव्यवस्था नष्ट करणं आणि अस्पृश्यता नष्ट करणं हे बाबासाहेबांच्या आयुष्याचं एक अत्यंत महत्त्वाचं, सर्वात महत्त्वाचं ध्येय होतं आणि त्यासाठी आयुष्यभर त्यांनी प्रयत्न केले.
निश्चितच सर. आणि मला वाटतं म्हणून समान अधिकार जे आहे किंवा शिक्षण जे आहे ते अगदी तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचलं आणि स्वतःचे हक्क किंवा स्वतःवर घडणारे जे काही अन्याय आहेत त्याविरुद्ध आवाज उठवण्यासाठी त्यांना प्रेरणा मिळाली. आणि मला वाटतं त्यासाठी जे बाबासाहेबांनी काम केलेलं आहे ते खूप मोठं असं आहे.
ते शैक्षणिक क्षेत्रात त्यांचं काम असं होतं की ते स्वतः अत्यंत विद्याविभूषित होते. म्हणजे त्यांना ज्या डिग्र्या मिळाल्या, पदव्या ज्या मिळाल्या, तेवढ्या पदव्या भारतामधल्या कोणत्याही माणसाला मिळालेल्या नाहीत. म्हणजे कोलंबिया विद्यापीठामध्ये 400 वर्षाच्या इतिहासामध्ये सर्वात हुशार विद्यार्थी कोण असा सर्वे केला, त्यावेळी सर्वानुमते 400 वर्षाच्या कोलंबिया विद्यापीठाच्या इतिहासामध्ये त्या विद्यापीठाचा सर्वात हुशार विद्यार्थी म्हणजे भीमराव रामजी आंबेडकर. इतके ते मोठे होते. तर त्यांना शिक्षणाचं महत्त्व कळलं होतं, कारण ते स्वतः इतके विद्याविभूषित होते आणि विद्या काय करू शकते, म्हणजे एका अस्पृश्य समाजात जन्माला आलेला माणूस या देशाची राज्यघटना लिहू शकतो हे केवळ शिक्षणातूनच सिद्ध झालेलं होतं. आणि म्हणून एवढ्या धकाधकीच्या राजकारणामध्ये बाबासाहेबांचा आयुष्याचा कालखंड आपण लक्षात घेतला, ते 1920ला त्यांनी मगाशी म्हटलं तसं बहिष्कृत हितकारणी सभेची स्थापना केली आणि 1956 साली त्यांचं महापरिनिर्वाण झालं.
या 36 वर्षामध्ये इतकं त्यांचं आयुष्य धावपळीमध्ये गेलं. He died at the age of 66, 67. म्हणजे त्यामुळे ते फार लवकर गेले, कारण त्याने जे कष्ट काढले, शारीरिक जे कष्ट काढले ते अतुलनीय अशा प्रकारचे होते. म्हणजे त्यावेळी जेव्हा गाड्यांचा प्रवास, कार नव्हत्या, गाड्या नव्हत्या जास्त, तेव्हा त्यांनी ट्रकमधून प्रवास केला, बैलगाड्यातून प्रवास केला, खूप खूप त्यांनी हालअपेष्टा सहन केल्या. पण हे सगळं करत असताना सुद्धा 1945 साली शिक्षण देण्यासाठी आणि गरीब मुलांना शिक्षण उपलब्ध व्हावं, उच्च शिक्षण, म्हणून त्यांनी 1945 साली पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. त्या पीपल्स एज्युकेशन सोसायटीची त्यांनी जी स्थापना केली त्या सोसायटीच्या सिद्धार्थ कॉलेजमध्ये मी शिकलो. त्यामुळे मी आज तुमच्यासमोर जे बोलतो जे आहे ते बाबासाहेबांनी स्थापन केलेल्या पीपल्स एज्युकेशन सोसायटीचं एक अपत्य म्हणून बोलतोय मी. जर बाबासाहेबांनी पीपल्स एज्युकेशन सोसायटी स्थापन केली नसती आणि 1946 साली सिद्धार्थ कॉलेज हे पहिलं मॉर्निंग कॉलेज आहे, गरीब मुलांना शिक्षण मिळायला पाहिजे, नोकरी करून शिक्षण घ्यायला पाहिजे, घेता यायला पाहिजे, अर्न आणि लर्न म्हणजे कमवा आणि शिका अशा प्रकारची भूमिका म्हणून त्यांनी 1946 सिद्धार्थ कॉलेज काढलं. त्या सोसायटीचा मी आता अध्यक्ष आहे. म्हणजे ज्या सोसायटीचा मी शिकलो त्या सोसायटीचा मी आता चेअरमन आहे. तर सांगायचा मुद्दा असा, बाबासाहेबांनी शिक्षणाच्या संबंधामध्ये अत्यंत मूलगामी विचार केले. शिक्षण कुठल्या प्रकारचं असावं, त्याच्यामध्ये मूल्य कसे असावीत, त्यामध्ये कॅरेक्टर कसं असावं, कम्पॅशन कशी असावी, कृतज्ञता कशी असावी. बाबासाहेबांनी शिक्षण म्हणजे नुसत्या डिग्र्या नव्हत्या. त्यांचं असं म्हणणं होतं की शिक्षण म्हणजे एज्युकेट, ऑर्गनाईज अँड ॲजिटेट, म्हणजे शिका, संघटित व्हा आणि संघर्षित करा. त्यांचं असं म्हणणं होतं जर तुम्हाला शिक्षणामुळे संघटित होऊन तुमच्यावर होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधामध्ये, अन्यायाविरोधामध्ये जर तुम्हाला संघर्ष करता येत नसेल तर तुमच्या शिक्षणाला किंमत नाही. तेव्हा जीवनाभिमुख शिक्षण मिळणं आणि शिक्षणाचा उपयोग हत्यारासारखा करून तुमच्यावर होणाऱ्या अन्यायाचं परिमार्जन करणं अशी बाबासाहेबांची भूमिका होती आणि ती भूमिका त्यांनी राबवण्याचा आयुष्यभर सातत्याने प्रयत्न केला.
निश्चितच त्यांच्या या मला वाटतं या शिकवणीमुळे आणि विचारामुळे आणि त्यांनी जे कार्य केलं आहे शिक्षणासाठी, शैक्षणिक प्रगतीसाठी, तर त्यामुळेच मला वाटतं शिक्षण घेऊन मोठ्या प्रमाणात जी काही आपली मानवी मूल्य आहेत ती जपण्यासाठी खूप मोठं योगदान दिलेलं आहे. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. नुसतं शिकू नका जसं तुम्ही म्हणालात, मात्र त्या शिक्षणानंतर आपल्या हक्कांसाठी, न्यायासाठी तुम्ही आवाज उठवा, हे त्यांनी अगदी ठळकपणे सांगितलं. आणि मला वाटतं की प्रत्येक तळागाळातील विद्यार्थी आजही त्याचा लाभ घेतोय. तर आजच्या परिस्थितीमध्ये सुद्धा हे फार गरजेचं आहे की विद्यार्थ्यांपर्यंत बाबासाहेबांचा हा विचार पोहोचला पाहिजे शिक्षणाचा.
आपण जी साधारणपणे 20-25 वर्षापूर्वी जी मूल्य जपत होतो, म्हणजे मी विद्यार्थी असताना किंवा मी प्राध्यापक झाल्यानंतर सुरुवात या 10-15 वर्षामध्ये जे मी शिकवलेलं होतं, जे वर्गामध्ये मुलांचे संबंधातले प्रश्न असायचे, त्यांची भूमिका असायची, त्यांची विचार करण्याची पद्धत असायची, जर मुलींना शिक्षणासाठी पहिल्यांदा 1844 साली त्यांनी शाळा सुरू केली, तर महिला शिक्षिका नव्हती म्हणून सावित्रीबाईंना पहिल्यांदा शिक्षिका केली. त्या पहिल्या शिक्षिका 3 जानेवारी त्यांचा जन्मदिवस, तो जन्मदिवस शिक्षण दिन, महिला शिक्षण दिन म्हणून साजरा करावा अशी सूचना मी महाराष्ट्र सरकारला केली होती आणि त्याने ती अंमलात आणलेली आहे. सांगायचा मुद्दा असा की बाबासाहेबांना शिक्षण व्यवस्था एक व्हॅल्यू सिस्टीम म्हणून, एक मूल्य व्यवस्था म्हणून पाहिजे होती आणि म्हणून संपूर्ण समाजाने, सरकारने, राज्य सरकारने, केंद्र सरकारने या मुद्द्याकडे परत जायला पाहिजे. आणि शिक्षण हे फक्त उपजीविकेचे साधन तर ते आहेच, पण त्याच्याबरोबर समाज एकत्र ठेवण्यासाठी, समाजाचे सर्वांगीण प्रगती करण्यासाठी, सांस्कृतिक प्रगती करण्यासाठी शिक्षण हे मूल्यव्यवस्थेकडे परत वळवण्याची आवश्यकता आहे.
एकूणच ही परिस्थिती पाहता जेवढं आपण शिक्षित होऊ तसं तुम्ही म्हणालात की आपली आणि आपल्याबरोबरच देशाची प्रगती साधण्यासाठी त्याचा फायदा होणार आहे.
आणि म्हणून शिक्षण हे अधिकाधिक मूल्यव्यवस्थेकडे आणण्यासाठी ते परवडणारं व्हायला पाहिजे आणि त्याचबरोबर त्याला ते मूल्याधिष्ठित व्हायला पाहिजे.
सर, एकूणच आपल्या देशाचा प्रगतीचा आपण आराखडा घेतला तर त्यामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांचं योगदान खूप मोठं आहे. आपल्या संविधानासाठी, संविधानाच्या निर्मितीसाठी सुद्धा बाबासाहेबांचं योगदान खूप मोठं होतं. एकूणच आपण त्या योगदानाविषयी बोलताना जर काही नमूद करायचं झालं तर त्याविषयी सुद्धा कशा पद्धतीने तुम्ही नमूद कराल?
नाही, भारताची राज्यघटना जी लिहिली गेली ती लिहिण्यामध्ये आपण संविधान दिवस पाळला 26 तारखेला आणि म्हणजे 26-25 तारखेला घटनेचा शेवटची, त्या दिवशी घटना शेवटची मीटिंग झाली घटना समितीची आणि 26 तारखेला राजेंद्र प्रसादांचा आभार देणारं भाषण झालं. 26 नोव्हेंबर आपण संविधान दिन म्हणून पाळतो. शेवटचं भाषण जे राजेंद्र प्रसाद यांनी केलं घटना समितीचे अध्यक्ष म्हणून, बाबासाहेब ड्राफ्टिंग कमिटीचे चेअरमन होते. बाबासाहेबांनी सबंध घटनेचं ड्राफ्टिंग, त्याच्यातलं संपूर्ण त्याच्या घटनेचे वैशिष्ट्य, मार्गदर्शक तत्व, मूलभूत अधिकार, अस्पृश्यता निर्मूलन, स्त्रियांना समान अधिकार, त्यानंतर केंद्रीय आणि वित्त यांचे राज्यांचे वित्तीय संबंध, पार्लमेंटची रचना कशी असावी, गव्हर्नर, राष्ट्रपती, राष्ट्रपती हा संपूर्णपणे आर्मी, नेव्ही आणि तुमचं एअरफोर्स हे तिन्ही जे डिफेन्स फोर्सेस आहेत त्याचे अध्यक्ष, त्याचे चीफ हे राष्ट्रपती आहेत. म्हणजे सरकारला सुद्धा एखाद्या देशाविषयी युद्ध करायचं असेल तर राष्ट्रपतींनी सही केल्याशिवाय युद्ध करता येणार नाही. म्हणजे अशा प्रकारची आदर्श घटना बाबासाहेबांनी निर्माण केली. पण बाबासाहेबांनी ही आदर्श घटना म्हणजे ही जगभर मान्य झालेलं आहे.
घटनेचं पहिला सगळ्यात महत्त्वाचं कुठली गोष्ट असेल तर घटनेमध्ये 18 वर्षाच्या वरच्या प्रत्येक प्रौढ स्त्री पुरुषाला मतदानाचा अधिकार.
निश्चित, म्हणजे त्यावेळेस बाबासाहेबांनी भविष्यामध्ये कोणती परिस्थिती ओढावेल आणि त्याला आपण कशा पद्धतीने उपाययोजना राज्यघटनेच्या माध्यमातून केल्या पाहिजे.
म्हणजे आज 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 काय केलं पाहिजे बाबासाहेबांनी 25 नोव्हेंबर 1949 रोजी सांगितलेलं आहे. म्हणजे म्हणून बाबासाहेबांना द्रष्टा असे म्हणतात. द्रष्टा म्हणजे पुढच्या 15, 20, 25, 40, 50 वर्षामध्ये काय होऊ शकेल ह्याचा अंदाज बांधणं. आणि म्हणून बाबासाहेबांचं असं म्हणणं होतं की जसं बुद्धिझम स्वीकारताना म्हणाले की सर्वसामान्य माणूस हा बुद्धिझमचा केंद्र आहे, तसं सर्वसामान्य माणूस हा सरकारच्या आर्थिक, राजकीय आणि सामाजिक धोरणाचा केंद्रबिंदू असला पाहिजे. सामान्य माणसाचं आयुष्य चांगलं कसं होईल, त्यांना चांगलं जीवन कसं येतील, त्यांच्या बायको मुलांना आरोग्य, चांगलं घर, चांगली वैद्यकीय सेवा, चांगलं शिक्षण कसं मिळेल, ती माणसं म्हणून चांगली कशी जगतील. बाबासाहेबांचा हा प्रयत्न होता की या देशातल्या शेकडो वर्ष समाजाच्या बाहेर राहिलेल्या लोकांना समाजाच्या विकासाच्या प्रक्रियेमध्ये कसं आणायचं. म्हणजे या देशातल्या सगळ्या स्त्रियांनी बाबासाहेबांचं ऋण मान्य केलं पाहिजे. स्त्रियांना म्हणजे दत्तक घेण्याचा अधिकार, घटस्फोटाचा अधिकार, पोटगीचा अधिकार आणि अशा तऱ्हेने सगळे अधिकार जे आहेत आईवडिलांच्या किंवा कुटुंबातल्या पूर्वजांच्या संपत्तीमधला समान अधिकार, हे हिंदू कोड बाबासाहेबांनी जे आणलं. म्हणजे आजची आधुनिक स्त्री जी आहे, ज्याचं रिप्रेझेंटेशन तुम्ही करता, त्या सगळ्या आधुनिक स्त्रियांनी, मॉडर्न स्त्रियांनी, मॉडर्न काळातल्या स्त्रियांनी बाबासाहेबांचं ऋणी असलं पाहिजे. हा पहिल्यांदा विचार भारतामध्ये गेल्या शेकडो वर्षामध्ये बाबासाहेबांनी केला. बाबासाहेबांचा मोठेपणा असा, जेव्हा हिंदू कोड बिल हे पार्लमेंटमध्ये पास झालं नाही तेव्हा बाबासाहेबांनी राजीनामा दिला. सगळ्या समस्त स्त्रीवर्ग जो आहे त्यांच्या मुक्तीसाठी मी हे बिल मांडलेलं आहे आणि दुर्दैवाने ते मंजूर झालं नाही म्हणून मी राजीनामा देतो आहे. म्हणजे एवढी उदात्त भूमिका, सबंध स्त्रीवर्गाला मुक्त केलं पाहिजे अशी बाबासाहेबांची भूमिका होती.
म्हणजे एकूणच समाजातील सर्व घटकांना एकत्रित आणून सामाजिक म्हणूया आपण बांधिलकी, समता, बंधुता, न्याय या सगळ्यांची जपणूक करण्यासाठी त्यांनी ते विचार मांडले आणि ते काम केलं. महिला सक्षमीकरणासाठी जसं आपण म्हणालात की खूप मोठं काम केलेलं आहे आणि म्हणूनच आज महिला एवढ्या मोठ्या स्तरावर अगदी सगळीच क्षेत्र महिलांनी पादाक्रांत केलेली आहेत.
भारतातल्या समस्त महिला वर्गाने 3 लोकांचे जास्तीत जास्त ऋण असलं पाहिजे. एक महात्मा ज्योतिराव फुले, 2 सावित्रीबाई फुले आणि तिसरे बाबासाहेब आंबेडकर. प्रत्येक ठिकाणी हे लोकांना सांगत राहतो की तुमची खरी आई कोण? तुमची खरी आई म्हणजे तुमची स्वतः जन्म देणारी तुमची आई आहेच, परंतु फुले तुमची आहे, सावित्रीबाई फुले तुमची आई आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तुमची आई आहे.
जसं माझ्या वडिलांनी मला वाढवलं, मी लहान असताना माझी आई वारल्यामुळे, म्हणजे आई आणि वडील, मी मला उद्या निबंध लिहायचं झाला माझी आई, तर मी वडिलांच्यावरच मी लिहीन, कारण त्यांनी दोन्ही भूमिका पार पाडल्या. मगाशी एक प्रश्न आपण उपस्थित केला होता, तो म्हणजे बाबासाहेब अर्थशास्त्रज्ञ होते.
हो.
बाबासाहेबांचे दोन्ही ग्रंथ जे आहेत, PhDचा ग्रंथ, जी PhD त्यांनी कोलंबिया विद्यापीठामध्ये केली, तो अर्थशास्त्रावरचा होता, म्हणजे evolution of provincial finance in British India. आणि त्यांनी DSc degree, doctor of science degree त्यांना जी मिळाली ती लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये मिळाली. त्याच्यातला पण त्यांचा थेसिस हा इकॉनॉमिक्सवर होत होता. तर बाबासाहेब हे पहिल्यांदा अर्थतज्ञ होते, अर्थशास्त्रज्ञ होते. म्हणजे आम्हाला जसं अर्थतज्ञ म्हणतात त्या अर्थाने अर्थतज्ञ नव्हते, अर्थशास्त्रज्ञ. आणि म्हणून बाबासाहेबांचं आणि आर्थिक प्रश्नावर बाबासाहेबांनी जी भूमिका मांडली ती भूमिका सुद्धा आपल्याला आज त्यावर लक्ष द्यावं लागेल. म्हणजे मोठे मोठे विजेचे प्रकल्प बाबासाहेबांनी निर्माण करण्याचा प्रयत्न केला, मोठी धरणं बांधले पाहिजेत आणि त्याचे विजेचे प्रकल्प केले पाहिजेत मोठे. त्यानंतर देशामध्ये प्लॅनिंग पाहिजे, इकॉनॉमिक प्लॅनिंग म्हणजे नियोजनबद्ध अर्थव्यवस्था हवी, देशाचं औद्योगिकरण वेगाने व्हायला पाहिजे. शेतीच्या संबंधातले जे प्रश्न आहेत, बाबासाहेबांनी सांगितलं होतं की शेतीची प्रगती व्हायला पाहिजे आणि ती प्रगती व्हायची असेल तर शेतीमधलं जे अतिरिक्त जे कामगार जे आहेत ते बाहेर काढले पाहिजेत. त्याच्यानंतर केंद्र आणि राज्य वित्तीय संबंध कसे असले पाहिजेत, म्हणजे त्याचं दिग्दर्शन बाबासाहेबांनी केलेलं आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया जी स्थापन झाली 1935 साली, ती सुद्धा बाबासाहेबांनी जो रिपोर्ट दिलेला होता, अहवाल जो दिलेला होता त्या हिल्टन यंग कमिशनला, त्या हिल्टन यंग कमिशनच्या मध्ये बाबासाहेबांनी भारताला एक रिझर्व्ह बँकेसारखी सेंट्रल बँक पाहिजे अशा प्रकारचा उहापोह केलेला होता. म्हणजे एक श्रेष्ठ दर्जाचा अभिमान वाटावा अशा प्रकारचा अर्थशास्त्रज्ञ बाबासाहेब होऊन गेले असं आपल्याला दिसून येतं.
अर्थशास्त्रज्ञ म्हणून काम केलेलंच आहे, कायदेपंडित म्हणून काम केलेलं आहे, विधिज्ञ म्हणून काम केलेलं आहे, जसं खूप मोठं काम आहे त्यांचं. मात्र पत्रकार आणि संपादक म्हणून सुद्धा बाबासाहेबांनी भूमिका बजावली. आणि
पत्रकार म्हणजे ते इतकं त्यांचे लेख आपण जर वाचले तरी पहिल्यांदा मूकनायक सुरू केलं. मूकनायक म्हणजे मुक्या जनतेचा नायक, म्हणजे the hero of dumb, Mooknayak. त्याच्यानंतर पहिल्यांदा त्याच्यानंतर बहिष्कृत भारत. बहिष्कृत भारत म्हणजे भारताचा काही भाग बहिष्कृत आहे. त्याच्यानंतर जनता त्याने इंग्रजी काढलं. पण सांगायचा मुद्दा असा की एकूणच बाबासाहेबांची पत्रकारिता ही इतकी जहाल होती आणि ती पत्रकारिता करत असताना बाबासाहेबांनी कोणत्याही पक्षाचा, कोणत्याही विचारसरणीचा, कोणत्याही आपल्या विरोधात लोक जे आहेत त्यांना काय वाटेल, इतकी स्पष्ट भूमिका बाबासाहेबांनी मांडलेली आहे पत्रकारितेमध्ये.
ते टोपण नावाने लिहित होते. परंतु श्रेष्ठ दर्जाचे संपादक आणि श्रेष्ठ दर्जाचे पत्रकार म्हणून बाबासाहेब, कारण त्यांना पत्रकारिता ह्यासाठी आवश्यकता वाटली की जर जनतेपर्यंत आपले विचार पोचवायचे असतील, एक हातात त्यांच्या शस्त्र मिळायला पाहिजे. पण हे सांगत असताना एक गोष्ट मला नमूद केली पाहिजे ते अशी, बाबासाहेबांनी सबंध भारताचं एक आधुनिक भारत, नवीन भारत, त्याचं एक स्वप्न बघितलं. जो आधुनिक भारत सामाजिक, आर्थिक, राजकीय समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय या मूल्यावर उभा असेल, ज्याच्यामध्ये आर्थिक विषमता नसेल, सामाजिक विषमता नसेल, ज्याच्यामध्ये कामगारांचा कामगार पुढारी, हे कामगार पुढारी बाबासाहेब जेव्हा 1942 ते 46 या दरम्यान जेव्हा व्हायसरॉय काउन्सिलच्या मंत्रिमंडळामध्ये लेबर मिनिस्टर होते, कामगार मंत्री, तर सगळे कायदे जे आहेत, म्हणजे उदाहरणार्थ आता मॅटर्निटी बेनिफिट ॲक्ट जो आहे, ज्याच्यामध्ये महिलांना मॅटर्निटी बेनिफिटमध्ये बाळंतपणाची रजा मिळते, तो कायदा पहिल्यांदा बाबासाहेबांनी केला.
हो, त्यांच्यासाठी.
आणि तो तर ब्रिटिश सरकार असताना मी ब्रिटिशांकडून तो कायदा करवून घेतला. कामगारांना जर समजा कामावर असताना दुखापत झाली तर कॉम्पेन्सेशन मिळायला पाहिजे, कामगारांना ट्रेड युनियन फॉर्म करण्याचा अधिकार असला पाहिजे. म्हणजे कामगारांच्या सगळ्या सर्वांगीण प्रश्नात कामगारांना घरं मिळाली पाहिजेत. तर अशा एक ना अनेक असं एक क्षेत्र नाही या देशाच्या आर्थिक, राजकीय, सामाजिक विचाराचं किंवा असं की ज्याचा विचार बाबासाहेबांनी केला नाही म्हणून.
म्हणजे प्रत्येक व्यक्ती आणि प्रत्येक समाज घटकाचा जो हक्क आहे तो हक्क त्या समाजापर्यंत, त्या व्यक्तीपर्यंत पोहोचला पाहिजे आणि म्हणूनच सर्वसमावेशक अशी राज्यघटना तयार केली आणि प्रत्येक समाजातील घटकाला त्याचा कशा पद्धतीने फायदा होईल त्याचा विचार बाबासाहेबांनी केला. एकूणच जसं आपण म्हणतो की पत्रकार आणि संपादक त्यांनी अनेक ग्रंथ सुद्धा लिहिले. तर तुम्ही सुद्धा म्हणजे राष्ट्रीय त्याबरोबर आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा तुम्ही वेगवेगळ्या स्तरावर काम करता, एक समाजसेवक म्हणून, प्राध्यापक म्हणून, शिक्षणतज्ञ म्हणून, तर तुम्हाला सुद्धा बाबासाहेबांच्या विचारांचा खूप मोठा म्हणूया आपण उपयोग झालेला आहे, फायदा, तर तो तुम्ही असा कसा नमूद कराल?
जेव्हा जेव्हा मला प्रश्न निर्माण होतात माझ्यासमोर, किंवा जेव्हा मला मोकळा वेळ असतो, किंवा जेव्हा मला कधी कधी अडचण वाटते एखादा प्रश्न समजून घेण्यासाठी, तेव्हा आजही मी पहिल्यांदा बाबासाहेबांचं वाङ्मय वाचतो. ते आम्ही आज जे काही आहोत तुमच्यासमोर बोलत असताना, जे काही समजा माझं उदाहरण द्यायचं झालं ते बरोबरच नाही उदाहरण म्हणून, पण जो भालचंद्र मुणगेकर म्हणून तुमच्याकडे बोलत असताना जो भालचंद्र मुणगेकर बोलतो आहे तो बाबासाहेबांच्या श्रमातून, बाबासाहेबांच्या विचारातून, बाबासाहेबांच्या कार्यातून, बाबासाहेबांच्या रक्तातून निर्माण झालेलो आहे मी.
आणि म्हणून बाबासाहेबांचे ऋण जे आहे हे आयुष्यभर असंच ऋण राहील, त्याच्यातून मुक्त होता येणार नाही, इतकं बाबासाहेबांचं ऋण आहे.
6 डिसेंबर बाबासाहेबांचा महापरिनिर्वाण दिन आहे. त्यांची पुण्यतिथी आपण ही साजरी करतो आणि त्यांचे विचार जे आहेत किंवा एकूणच बाबासाहेबांचं जे कार्य आणि विचार हे आजही तरुण पिढी किंवा संपूर्ण तळागाळापर्यंत पोहोचावं यासाठी तुम्ही काय त्यांना कशा पद्धतीने मार्गदर्शन?
नाही, असं आहे की एक तर त्यांचे विचार हे शाळा, कॉलेजेस, महाविद्यालय, युनिव्हर्सिटीजपर्यंत पोचले पाहिजेत. त्याच्यानंतर प्रत्यक्ष त्यांनी जे कार्य केलं ते कार्य नेमकं कशा प्रकारचं होतं ते कार्य लोकांच्याकडे गेले पाहिजेत. लोकांची मनोवृत्ती जी आहे, लोकांची जी भावनिक दृष्टिकोन जो लोकांचा जो आहे तो बदलण्याची आवश्यकता आहे. बाबासाहेबांच्या धोरणांचा, त्याने सांगितलेल्या उपायांचा तटस्थ पद्धतीने विचार केला पाहिजे आणि त्यातले कोणते विचार, त्यांचे कोणते उपाय आज आवश्यक आहेत आणि आज ते आपल्याला मार्गदर्शन करू शकतात, अशा प्रकारे विचार करण्याची आवश्यकता आहे. त्यासाठी संपूर्ण आंबेडकरांचं कार्य, आंबेडकरांचा विचार, आंबेडकरवाद असा आपण ज्याला म्हणतो, एक समग्र आंबेडकरांचा दृष्टिकोन नवीन भारत निर्माण करण्यासाठी, हा देश एक ठेवायचा असेल तर या देशातील सामान्य माणूस हा विकासाचा केंद्रबिंदू झाला पाहिजे, त्याची प्रगती व्हायला पाहिजे, त्याच्या बायको मुलांना घर दार, शिक्षण, आरोग्य सेवा हे मिळायला पाहिजे, शिक्षण हे परवडणारं होईल अशा प्रकारचं व्हायला पाहिजे. बाबासाहेबांचे विचार जनमानसात नुसतं रुजवणे नव्हे तर ते कृतीत आणण्यासाठी राज्यकर्त्यांनी प्रयत्न केले पाहिजेत.
तर मंडळी, अशा पद्धतीनं एकूणच संपूर्ण आपण देशाचा विचार केला तर बाबासाहेबांनी सगळ्या घटकांना एकत्रित आणून त्यांना शिक्षणाचं महत्त्व पटवून देऊन आपली मानवी मूल्य आपण कशी जपली पाहिजेत आणि एकूणच आपला देश महासत्ता कसा होईल यासाठी देशातल्या समाजातल्या प्रत्येक घटकांनी कशा पद्धतीनं काम केलं पाहिजे. मग यामध्ये अगदी म्हणूया आपण तळागाळातील सगळे लोक असोत किंवा अशिक्षित लोक असोत, महिला असोत, कामगार असोत, या सगळ्यांचाच बाबासाहेबांनी विचार केला आणि त्यावेळेस आपल्याला आज कसं वागलं पाहिजे, कशा पद्धतीने आपण काम केलं पाहिजे जेणेकरून आपल्या प्रगतीमध्ये त्यासोबतच आपल्या देशाच्या प्रगतीमध्ये आपण एक हातभार लावू शकू, या सगळ्याचा अभ्यास आणि विचार त्यावेळेस त्यांनी मांडलेले आहेत आणि ते आजही आपल्याला मार्गक्रमण करण्यासाठी फार उपयोगी पडत आहेत. आणि एकूणच या सगळ्याविषयी आणि बाबासाहेबांच्या विचारांविषयी आज आपल्याला अगदी विस्तृतपणे माहिती दिली आणि ती माहिती आपल्याला दिली शिक्षणतज्ज्ञ, अर्थतज्ज्ञ म्हणूया आपण, समाजसेवक डॉक्टर भालचंद्र लक्ष्मण मुणगेकर सर यांनी. तर त्यामुळे सर तुमचे खूप खूप आभार. तुम्ही जय महाराष्ट्र या कार्यक्रमामध्ये अतिशय खूप छान तऱ्हेनं बाबासाहेबांचे विचार सांगितलेत, त्याबद्दल तुमचे धन्यवाद. मंडळी, पुन्हा भेटणार आहोत जय महाराष्ट्रच्या कार्यक्रमाच्या पुढील भागात एक नवीन विषय घेऊन एका नव्या मान्यवरांसह. तोपर्यंत मी सुषमा जाधव आपला निरोप घेते. नमस्कार.
नमस्कार.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.